Pratiksha's cooking point मध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत ढाबा स्टाईल झणझणीत शेवभाजी, अगदी तशीच जशी रस्त्याच्या कडेला ढाब्यावर मिळते आणि पहिल्या घासातच जीव भानावर येतो. ढाब्याच्या चवीनं भरलेली, मसाल्याचा धमाका असलेली आणि शेवीने भरलेली ही आहे आजची स्पेशल ढाबा स्टाईल शेवभाजी. ढाब्यावर खाल्ली का कधी झणझणीत शेवभाजी? मग आज तीच चव घेऊन आली आहे थेट तुमच्या स्वयंपाकघरात. जेवणात झणझणीतपणा हवा असेल तर आजची ही ढाबा स्टाईल शेवभाजी नक्की करून बघा. मसाल्याची चव, कुरकुरीत शेव आणि गरमागरम तांदळाची भाकरी, बस मन एकदम तृप्त. रस्त्यावरच्या ढाब्यावर मिळणाऱ्या त्या खास शेवभाजीची आठवण झाली आहे का? मग आज घरच्या घरी तीच चव घेऊन आली आहे. ताटात वाढली की कुणीही नकार देणार नाही अशी ढाबा स्टाईल झणझणीत शेवभाजी. रेसिपी अतिशय साधी आणि सोपी आहे. खूप काही साहित्य लागणार नाहीये. कमी साहित्यात तयार होणारी ही रेसिपी आहे. व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा. तर चला आपण रेसिपीला सुरुवात करूया. सर्वप्रथम आपण शेवभाजीचा स्पेशल झणझणीत मसाला बनवून घेणार आहोत. त्याच्यासाठी आपल्याला काही खडे मसाले घ्यायचे आहेत. तर तुमच्याकडे जे खडे मसाले अवेलेबल असतील, उपलब्ध असतील ते तुम्ही घेऊ शकता, पण तेजपत्ता, दालचिनी आणि जिरं हे अजिबात स्किप करू नका. एका कढईमध्ये आपल्याला हे सर्व खडे मसाले छान भाजून घ्यायचे आहेत. फ्लेम आपण हाय ठेवणार आहोत आणि त्याच्यावर आपल्याला हे खडे मसाले चांगल्या प्रकारे भाजून घ्यायचे आहेत. तुम्ही पहिल्यांदाच माझी रेसिपी बघत असाल आणि अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच नवनवीन रेसिपींसाठी Pratiksha's cooking point ला जोडून राहा. आपण सर्व खडे मसाले छान भाजून घेणार आहोत. चार ते पाच मिनिट हाय फ्लेमवर हे खडे मसाले आपल्याला मस्त भाजून घ्यायचे आहेत, म्हणजे लवकर वाटले जातात. छान अशी बारीक गरम मसाल्यासारखी पावडर बनवून घ्यायची आहे आपल्याला. हे मसाले टाकल्यामुळे शेवभाजीला जबरदस्त चव येते आणि एक वेगळा स्वाद येतो जो ढाब्यावर असतो. त्या स्वादाची, त्या चवीची आज आपण शेवभाजी बनवणार आहोत. शेवभाजी बनवण्याची प्रत्येकाची पद्धत वेगवेगळी असते, पण मी तुमच्यासाठी जी ढाब्यावर मिळते तीच चव घेऊन आली आहे. रेसिपी तुम्ही शेवटपर्यंत बघा.
छान आपल्याला हाय फ्लेमवर हा खडा मसाला भाजून घ्यायचा आहे. आणि शेवभाजीची संपूर्ण चव ही ह्या शेवभाजी स्पेशल मसाल्यावर अवलंबून आहे. तुम्हाला काहीतरी झणझणीत, चटपटीत, मसालेदार खाण्याची इच्छा झाली असेल तर ही शेवभाजी तुम्ही जरूर बनवा. लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांना आवडेल अशी भन्नाट रेसिपी आहे. खडा मसाला आपला छान भाजून झाला आहे. आता आपल्याला तो थंड करण्यासाठी काढून घ्यायचा आहे. थंड झाल्यानंतर आपण हा खडा मसाला छान वाटून घेणार आहोत. अशा प्रकारे आपण गरम मसाला घरगुती बनवला आहे. छान मस्त बारीक वाटून घेतला आहे. आता वाटण्यासाठी आपण उभा कापलेला कांदा, अद्रक, लसूण, खोबरं आणि कोथिंबीर घेतली आहे. हे मी सुकं खोबरं घेतलं आहे, छान किसून घेतलं आहे. किसून घ्यायचं आहे खोबरं म्हणजे जेणेकरून ते आपल्या तोंडात येणार नाही. आता आपल्याला कढई छान गरम करून घ्यायची आहे आणि मग त्याच्यामध्ये तेल टाकायचं आहे. हे वाटण छान आपण खरपूस रंगापर्यंत भाजून घेणार आहोत. तेल छान गरम झाल्यानंतर त्याच्यामध्ये आपल्याला कांदा टाकायचा आहे. वाटण आपण मस्त भाजून घेणार आहोत. आता आपल्याला त्याच्यामध्ये अद्रक आणि लसूण टाकायचं आहे. हे सर्व आपल्याला समप्रमाणात घ्यायचं आहे. आता तुम्हाला शेवभाजी खाण्यासाठी कोणत्याही ढाब्यावर किंवा रेस्टॉरंटमध्ये जाण्याची आवश्यकता नाही आहे. तुम्हाला जेव्हा पण शेवभाजी खायची असेल तर तुम्ही घरीच ही रेसिपी बनवू शकता. आता आपल्याला त्याच्यामध्ये किसलेला खोबरं टाकायचं आहे. हे सुकं खोबरं टाकलं आहे आणि कोथिंबीर टाकायची आहे. छान हे वाटण आपण भाजून घेणार आहोत. फ्लेम आपल्याला हाय ठेवायची आहे. शेव म्हणजे प्रत्येक घासात मजा, पण जेव्हा ती झणझणीत रश्श्यात भिजलेली असते ना तेव्हा ती होते ढाबा स्पेशल. छान आपल्याला हे वाटण भाजून घ्यायचं आहे. कोण म्हणते की ढाब्यावरच चव असते, घरच्या घरीही बनू शकते एकदम हॉटेल स्टाईल आणि ढाब्या स्टाईल झणझणीत शेवभाजी. ताटात वाढली की कोणीही नकार देणार नाही अशी ही ढाबा स्टाईल झणझणीत शेवभाजी आहे. व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा.
आणि तुम्हाला माझ्या रेसिपी आवडत असतील तर प्लीज लाईक करत जा. तुम्ही लाईक केल्यामुळे मला नवनवीन रेसिपी बनवण्याची उत्सुकता निर्माण होते. लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब हे सर्व विनामूल्य आहे. तर तुम्ही या महाराष्ट्रातल्या मराठी मुलीला खूप खूप सपोर्ट करा. वाटण छान भाजून झाल्यानंतर त्याच्यामध्ये आपल्याला अर्धा चमचा हळद टाकायची आहे आणि एक चमचा घरगुती लाल मसाला टाकायचा आहे. छान पुन्हा हे आपण भाजून घेणार आहोत. मस्त हे वाटण भाजून झाल्यानंतर आपण थंड होण्यासाठी ठेवणार आहोत. अशा प्रकारे वाटण छान आपल्याला बारीक स्मूथ पेस्ट होईपर्यंत वाटून घ्यायचं आहे आणि वाटण वाटताना त्याच्यामध्ये आपल्याला थोडंसं पाणी टाकायचं आहे. पाणी टाकून छान वाटण वाटून ठेवून दिलं आहे. आता त्याच कढईमध्ये आपल्याला तेल छान गरम करून घ्यायचं आहे. तुम्हाला गणपती विशेष कोणत्या रेसिपी बघायला आवडतील कमेंट्स करून नक्की सांगा. तेल छान गरम झाल्यानंतर फ्लेम आपल्याला लो करायची आहे आणि त्याच्यामध्ये आपल्याला दोन मोठे चमचे घरगुती लाल मसाला टाकायचा आहे, अर्धा चमचा हळद टाकायची आहे आणि जो आपण गरम मसाला बनवला होता तो छोटे दोन चमचे टाकायचे आहेत. मसाला जळून जाणार नाही याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. छान मसाले हे आपण परतून घेणार आहोत. जबरदस्त रंग आला आहे. आता आपल्याला त्याच्यामध्ये तयार केलेलं वाटण टाकायचं आहे. छान हे वाटण आपण त्या मसाल्यांमध्ये मिक्स करून घेणार आहोत. छान वाटण मसाल्यांमध्ये एकजीव करून घ्यायचं आहे. मी छोटी यूट्यूबर आहे आणि तुम्हाला काहीतरी नवीन शिकवण्याचा छोटासा प्रयत्न करते, तर प्लीज मला सपोर्ट करा. आणि तुम्ही पहिल्यांदाच माझी रेसिपी बघत असाल आणि अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. छान हे वाटण आपण मीडियम फ्लेमवर परतून घेणार आहोत. जोपर्यंत तेल सुटत नाही तोपर्यंत छान आपल्याला हे वाटण परतून घ्यायचं आहे. आता आपल्याला त्याच्यामध्ये अर्धा चमचा हिंग टाकायचा आहे. हिंग टाकल्यामुळे शेवभाजीचा स्वाद आणखी दुप्पट होतो. छान परफेक्ट अशी ग्रेव्ही तयार झाली आहे. जोपर्यंत तेल सुटत नाही तोपर्यंत छान ही ग्रेव्ही आपल्याला परतून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकता मस्त तेल सुटलं आहे. आता आपल्याला त्याच्यामध्ये बारीक कापलेली कोथिंबीर टाकली टाकायची आहे. कोथिंबीर टाकली की शेवभाजीचा स्वाद खूप भारी होतो, दुप्पट होतो. छान आपण हे एकजीव करून घेऊया.
मस्त तेल सुटलं आहे वाटणाला, मस्त ग्रेव्ही तयार झाली आहे. आता आपल्याला त्याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकायचं आहे, जेणेकरून वाटण जळून जाणार नाही म्हणून आपण थोडंसं पाणी टाकलं आहे. Thank you so much तुमच्या सर्वांच्या प्रेमासाठी. अजून थोडं चालायचं आहे तर साथ द्या, हाच विश्वास आहे. छान आपली ग्रेव्ही तयार झाली आहे. खूप पौष्टिक आणि झणझणीत अशी ही शेवभाजी लागते. त्याच त्याच भाज्या खाऊन जर कंटाळा आला असेल तर ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा. आणि तुम्हाला नेक्स्ट रेसिपी कोणती बघायला आवडेल हे कमेंट्स करून नक्की कळवा. पाच मिनिट ही ग्रेव्ही, हा मसाला छान आपल्याला परतून घ्यायचा आहे. मग त्याच्यामध्ये आपण गरम केलेलं पाणी टाकणार आहोत. तुम्हाला जेवढा रस्सा हवा असेल तेवढं तुम्ही पाणी टाकू शकता. छान आपण एकजीव करून घेऊया. छान मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. आणि शेवभाजी म्हटलं की रस्सा असा झणझणीतच भारी लागतो. जबरदस्त तर्री आली आहे. आता आपल्याला त्याच्यामध्ये चवीप्रमाणे मीठ टाकायचं आहे. छान उकळी येईपर्यंत हा रस्सा आपल्याला हाय फ्लेमवर ठेवायचा आहे. रंगावरूनच तुम्हाला समजत असेल किती भारी होणार आहे शेवभाजी. मी गणपती स्पेशल भन्नाट रेसिपी घेऊन येणार आहे, तर माझ्या चॅनलला जोडून राहा. ही शेवभाजी तांदळाची भाकरी, ज्वारी बाजरीची भाकरी सोबत खूप भारी लागते. हाय फ्लेमवर छान आपण उकळी येऊन देणार आहोत. चव अशी की असं वाटेल ढाब्यावर बसलोय. ढाबा स्टाईल शेवभाजी घरच्या घरी बनवा. मसाला, झणझणीत शेव, कुरकुरीत, हीच ती ढाबा स्टाईल शेवभाजी. ढाब्यावरची आठवण आली आहे मग ही शेवभाजी एकदा खा, सगळी आठवण ताजी.
या भाजीची संपूर्ण चव झणझणीतपणा आणि तर्रीवर अवलंबून असते. छान उकळी आली आहे रश्श्याला, तुम्ही बघू शकता. अशाच नवनवीन रेसिपी तुम्हाला फुकट पाहायच्या असतील तर लगेचच Pratiksha's cooking pointला सबस्क्राईब करा. छान आपल्याला हे एकजीव करून घ्यायचं आहे. मस्त तर्री आली आहे रश्श्याला, बघू शकता. तुम्हाला झटपट काहीतरी बनवायचं असेल तर ही भन्नाट रेसिपी तुम्ही जरूर ट्राय करा. मस्त आपला रस्सा आता झाला आहे. याच्यामध्ये आपण आता शेव नाही टाकणार. जेव्हा तुम्ही रस्सा सर्व करत असाल, जेव्हा तुम्हाला जेवायला बसायचं असेल तेव्हा तुम्ही एका डिशमध्ये रस्सा घ्या आणि बाजूला शेव घ्या. गरमागरम शेवभाजी खाण्यासाठी तयार आहे. ही शेवभाजी तुम्ही तांदळाची भाकरी, ज्वारी बाजरीची भाकरी, नान, रोटीसोबत खा, खूप भारी लागते. ही रेसिपी तुम्ही जरूर ट्राय करा. जबरदस्त झाली आहे शेवभाजी. लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण अशा झणझणीत रेसिपी मी आणत राहणार आहे. भेटूया पुढच्या रेसिपींसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्थ राहा.